नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक दहा सुगंधी सृष्टी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक दहा सुगंधी सृष्टी या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. एक, सुगंध पेटीचा एक एक खण जणू उघडत चालला होता असे लेखकाने कशाला म्हटले आहे? उत्तर, लेखकाने एकदा डब्यात मोगऱ्याचे कलम लावले, त्यावर एक कळी मोहरली. लेखक उत्सुकतेने पाहत होता. मुगाच्या दाण्याएवढी ती कळी हळूहळू टपोर झाली. संध्याकाळी कळीच्या कुंडीतली एक पाकळी बाजूला झाली. थोड्या वेळाने दुसरी पाकळी, मग तिसरी पाकळी येऊ लागली. तेव्हा सुगंध पेटीचा एक एक खण जणू उघडत चालला होता असे लेखक म्हणतो. दोन, निशिगंध आपले सारे वैभव चवड्यावर उभे राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला का वाटते? उत्तर, निशिगंधाची डौलदार फुले हिरव्यागार छडीवर ओळीने लागतात. निशिगंध स्वभावाने लाजाळू नाही. आपला रंग, आपला गंध, आपली ऐट तो लपवत नाही. म्हणून निशिगंध आपले वैभव चवड्यावर उभे राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला वाटते. तीन, लेखकाने गुलाबाचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे? उत्तर, गुलाबाचा रुबाब एकदम वेगळा आहे. तो सगळे लाड करून घेतो. गुलाबाला वाटेल ती जागा चालत नाही. पाणी कमी किंवा जास्त झालेले त्याला सोसत नाही. वेळच्या वेळी खत घालावे लागते. गुलाबाच्या झाडाची पूर्ण निगा केली की प्रसन्नपणे ते असे फुलते की मनुष्य सगळे कष्ट विसरून जातो. गुलाबाचे आकार, रंग व गंध याला सीमा नसते.
चार. लेखकाला सकाळी पारिजातकाखालून जाताना पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे का वाटते? उत्तर, पावसाच्या पाण्याचा अंगावर शिडकावा झाला की पारिजातकाच्या निरीच्छ व रांगड्या झाडाला हिरवे रोमांच फुटतात. बुंध्यापासून शेंड्यापर्यंत त्यावर सुगंधाची झुंबरे लटकतात. साऱ्या भूमीवर या वृक्षाची उदारता अंथरलेली असते. म्हणून सकाळी पारिजातकाखालून जाताना लेखकाला पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे वाटते. प्रश्न क्रमांक दोन, कोण ते लिहा. एक, निशिगंधाचे दुसरे नाव गुलछडी. दोन, वेडावून टाकणारा सुवास मोगरा. तीन, याचा रुबाब औरच आहे गुलाब. चार, बारा महिने फुललेली सायली. पाच, दानशूर झाड पारिजातक. प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या मते फुलांनी माणसाला कोणता अनमोल संदेश दिला आहे? उत्तर, फुले कायम फुलतात, सर्वांना सुगंध देतात. आपल्या सुगंधाने व सौंदर्याने सर्वांना आनंद देतात. देत राहणे हा फुलांचा गुण आहे. फुलांप्रमाणे माणसानेही दुसऱ्यासाठी सतत झिजले पाहिजे, सतत परोपकार केले पाहिजे. प्रश्न क्रमांक चार, या पाठात गुलाबाला राजश्री व निशिगंधाला गुलछडी म्हटले आहे का ते सांगा. उत्तर, गुलाबाची मिजास और आहे. त्याचे खूप सोपस्कार पार पाडावे लागतात. त्याच्या स्वाभाविक ऐटीमुळे त्याला राजश्री म्हटले आहे. निशिगंधाची डौलदार फुले हिरव्यागार छडीवर ओळीने टोकापर्यंत लागलेली असतात. ती छडीवर फुलल्यामुळे निशिगंधाला गुलछडी म्हटले आहे. प्रश्न क्रमांक पाच, पुढील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. एक, बिऱ्हाड कुटुंब. दोन, सुवास सुगंध. तीन, मोठी अवाढव्य. चार, कष्ट श्रम. पाच, भूमी जमीन. सहा, सीमा हद्द. सात, रात्र रजनी. आठ, दल पाकळी. प्रश्न क्रमांक सहा, पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. एक, निरुपाय उपाय. दोन, पांढरा शुभ्र काळे कुट्ट. तीन, प्रसन्न अप्रसन्न. चार, उदार अनुदार किंवा कंजूष. सुगंधी दुर्गंधी. रात्र दिवस.
प्रश्न क्रमांक सात. पुढील शब्दाला दा प्रत्यय लावून तयार होणारे नवीन शब्द लिहा. उदाहरणार्थ दहा दहा दा, पाच पाच दा. याप्रमाणे एक एकदा, दोन दोनदा, तीन तीनदा, शंभर शंभरदा, हजार हजारदा. प्रश्न क्रमांक आठ. डौल डौलदार यांसारखे दार प्रत्यय लागून तयार होणारे नवीन शब्द लिहा. एक ऐटदार, दोन डेरेदार, तीन रुबाबदार, चार ढंगदार. प्रश्न क्रमांक नऊ. पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. एक घसघशीत. उत्तर, मेहनत केल्यामुळे पवन शेठला धंद्यात यावेळी घसघशीत नफा झाला. दोन रांगडा. संपत पहिलवान शरीराने रांगडा आहे. तीन उदारता. उदारता हा माणसाचा सद्गुण आहे. दोन टिपून मारणे. पोलिसांनी दरोडेखोरांना टिपून मारले. प्रश्न क्रमांक दहा. या पाठात रंगांच्या अनेक छटा आल्या आहेत. उदाहरणार्थ पांढरा, तकतकीत पांढरा, पांढरे शुभ्र, पांढुरका याप्रमाणे तुम्हाला माहीत असलेल्या पुढील रंगांच्या विविध छटा लिहा. हिरवा, लाल, काळा, पिवळा. हिरवा, हिरवा, हिरवागार, हिरवा कंच, हिरवा जर्द, हिरवट. दोन लाल, लाल, लाल भडक, लाले लाल, तांबडा लाल, लालसर. तीन काळा, काळा, काळसर, काळा कुट्ट, काळपट, काळा भोर. चार पिवळा, पिवळा, पिवळसर, पिवळट, पिवळा जर्द, पिवळा कंच. प्रश्न क्रमांक अकरा. पुढील शब्द पहा. वास, वास्तव्य, वास, गंध. उच्चार एकच असलेले पण अर्थ भिन्न असलेले असे शब्द माहीत करून घ्या. लिहा, त्यांचे अर्थ समजून घ्या. उत्तर तीर. तीर म्हणजे बाण आणि तीर म्हणजे किनारा. पाणी, पाणी म्हणजे जल आणि पाणी म्हणजे तेज सुद्धा. मान, आदर. मान शरीराचा अवयव. बोट, होडी. बोट शरीराचा अवयव.
प्रश्न क्रमांक बारा. पुढील परिच्छेदातील संख्या विशेषणे अधोरेखित करा. अल्लाउद्दीन व फरीदा दोघे शाळेत निघाले. वाटेत एक भेळेचे दुकान होते. दुकानात अनेक प्रकारची चिक्की व फुटाणे मिळत असत. फरीदाकडे पाच रुपयांचे नाणे होते. तिने अडीच रुपयात शेंगदाण्याच्या चिक्कीचे पाकिट घेतले, तर अल्लाउद्दीनने उरलेल्या अर्ध्या पैशात फुटाणे घेतले. सगळे पैसे संपले. भरपूर फुटाणे आले. पसाभर फुटाणे त्याने फरीदाला दिले, तर तिने थोडीशी चिक्की अल्लाउद्दीनला दिली. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यातील संख्या विशेषणे पुढील प्रमाणे: दोघे, अनेक, पाच, अडीच, अर्ध्या, सगळे, भरपूर, पसाभर, थोडीशी. प्रश्न क्रमांक तेरा. पुढील वाक्यातील मोकळ्या जागी कंसात दिलेल्या संख्यावाचक विशेषणांपैकी योग्य विशेषण लिहा. एक. अविनाशला टिंबटिंब भाषा येतात. उत्तर, अविनाशला पाच भाषा येतात. दोन. सूर्याच्या टिंबटिंब किरणांनी जमिनीला स्पर्श केला. उत्तर, सूर्याच्या सहस्त्र किरणांनी जमिनीला स्पर्श केला. तीन. टिंबटिंब बेडूक उड्या मारत पसार झाले. उत्तर, एक एक बेडूक उड्या मारत पसार झाले. चार. आईला पाहताच तिचा आनंद टिंबटिंब झाला. उत्तर, आईला पाहताच तिचा आनंद द्विगुणित झाला. पाच. भुकेच्या तडाख्यात मीनाने टिंबटिंब चपात्या खाल्ल्या. उत्तर, भुकेच्या तडाख्यात मीनाने दुप्पट चपात्या खाल्ल्या. प्रश्न क्रमांक चौदा. पुढील दिलेल्या विरामचिन्हांची चौकटीत नावे लिहा. एक प्रश्नचिन्ह, दुसरं चिन्ह स्वल्पविराम, तिसरे चिन्ह दुहेरी अवतरण चिन्ह, पुढील चिन्ह अर्धविराम. हे चिन्ह आहे पूर्णविराम. या चिन्हाला अपसारण चिन्ह म्हणतात. हे आहे एकेरी अवतरण चिन्ह. हे आहे उद्गार चिन्ह. प्रश्न क्रमांक पंधरा. पारिजातकाचे फूल तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून आठ ते दहा वाक्ये लिहा. उत्तर, मी पारिजातकाचे फूल बोलते. मुलांनो, मी तुमचे आवडते फूल पारिजातक. मला प्राजक्त असेही म्हणतात. सकाळी सकाळी मी तुमच्या अंगणात फुलते. माझा दरवळ सर्वत्र पसरतो नि तुम्हाला प्रसन्न करतो. माझ्या पाकळ्यांचा रंग पांढरा शुभ्र आहे. माझ्या देठाचा रंग केशरी आहे. मला फार काळ फांदीवर राहता येत नाही. मी झाडाच्या पायथ्याशी टपटपतो. आम्ही भावंडे झाडाखाली सडा अंतरतो.
ती नक्षी फार सुरेख असते. आम्ही आमच्या गंधाने व आयुष्याचे दान तुम्हाला दर दिवशी देतो. तुमचे आयुष्य आमच्यासारखे सुगंधित व प्रसन्न राहो हीच आमची सदिच्छा. प्रश्न क्रमांक सोळा. पुढील शब्द वापरून अर्थपूर्ण परिच्छेद करा. आपल्याला शब्द दिलेले आहेत. हे शब्द वापरून अर्थपूर्ण परिच्छेद तयार करायचा आहे. उत्तर, एक हिरवागार डोंगर होता. त्या डोंगरातून एक नदी वेडीवाकडी वळणे घेत खाली उतरत होती. त्या डोंगराच्या कुशीत धरण बांधले होते. धरणाचे पाणी आसपासच्या गावांसाठी सोडले जायचे. गावातून एक वाट नदीकडे जायची. त्या वाटेवर नदीच्या जवळ एक सुंदर डेरेदार झाड होते. त्यावर रंगीबेरंगी फुले उमलायची. पक्षी त्या झाडावर घरटी बांधायचे. अनेक प्राणी त्या झाडाच्या सावलीत विसावा घ्यायचे. पाऊस आला की हा परिसर हिरवागार व्हायचा. तर अशा प्रकारे अधोरेखित केलेले शब्द वापरून आपण हा परिच्छेद तयार केलेला आहे. प्रश्न क्रमांक सतरा. पुढे चार चित्रे दिली आहेत. त्यांचा सहसंबंध लावून तुमच्या शब्दात कथा तयार करा व सांगा. उत्तर, एक बदक तलावात एकटेच पोहत होते. पोहता पोहता त्याने आकाशात पाहिले. आकाशात त्याला काही ढग तरंगताना दिसले. नंतर त्याने पाहिले की काही पक्षी उंच आकाशात झेपावत आहेत. नंतर त्याच्या लक्षात आले की एक पतंग आकाशात वाऱ्यावर लहरतो आहे. बदक मनात म्हणाले, हे सर्वजण किती भाग्यवान आहेत. हे उंच आकाशात विहरू शकतात. मला मात्र या मला मात्र असे उंच उडता येत नाही. का बरे? बदकाने पंख फडफडवले, उडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला उंच झेप घेता येईना. एव्हाना आकाशातले पक्षी दिसेनासे झाले. पक्षी दूर उडून गेले. पतंग धरतीवर कोसळला. बदकाने विचार केला, हे तळेच आपले घर आहे. ढग, पतंग किंवा पक्षी पाण्यात जगू शकणार नाहीत. आपणच खरे भाग्यवान. प्रश्न क्रमांक अठरा. काही फुले रात्री फुलतात तर काही दिवसा फुलतात. काही फुलांची झाडे बियांपासून तर काही खोडापासून किंवा फांदीपासून तयार होतात. अशा फुलझाडांचे निरीक्षण करा व पुढील तक्त्यात नोंद करा. रात्री फुलणारी निशिगंध, रातराणी. दिवसा फुलणारी फुले पारिजातक, मोगरा. बियांपासून तयार झालेली फुलझाडे बकुळ, झेंडू. फांदी किंवा खोडापासून तयार झालेली फुलझाडे गुलाब, जास्वंदे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक दहा सुगंधी सृष्टी या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलवरील सुगंधी सृष्टी या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.